एका ठिकाणी असा एक वीर होऊन गेला की तो जो वीर होता तो सतत लोकांना त्रास द्यायचा. त्याचं नाव होतं बृहणशहा. महाराज निजामांच्या काळातला तो होता. त्याला सगळे वीर म्हणायचे. आणि म्हणत असताना त्यानं काय करायचं की ज्या ज्या मुली लग्नाच्या वयात आल्या की नाही त्यांना घेऊन यायचं, स्वतःच्या घरात ठेवायचं. असं बहुतांशी ठिकाणी घडायला लागलं. मुलींना आणलं की त्याला घरात, त्या मुलींना घरात घेऊन जायच्या. तरुण मुली पळवण्याचं मात्र त्या ठिकाणी कार्य तो करत होता. पण हे सगळं करत असताना एक जानकोजी नावाचा ब्राह्मण होता आणि त्या जानकोजीनं बघितलं हे जे सगळं चालू आहे ते चुकीचं चालू आहे. तुम्हाला सांगू, एखाद्या बापाची मुलगी पळून नेऊन लग्न करणं सगळ्यात मोठं पाप आहे. ज्यांनी पळून जाऊन लग्न केलेत ना त्यांच्यासाठी मी बोलते ऐका. आई वडिलांचं अंतकरण दुखवून कोणताच माणूस सुखी राहू शकत नाही या जगामध्ये. आपली बहीण पळून गेली तर आपल्याला किती दुःख होतं. त्या आईबापाची मुलगी पळून गेल्यानंतर त्या आईबापाला किती दुःख होत असेल. म्हणून ऐका, तो जो राजा होता तो मुलगी पळून आणायचा हे जानकोजींना कळालं आणि विचार केला याचं काहीतरी केलं पाहिजे. पण जानकोजी जे होते ते असीम भक्त तुळजा मातेचे होते. आणि तुळजा मातेची आराधना करत असताना तुळजा मातेने विचार केला की जानकोजी इतकी आराधना करताय त्यांना प्रसन्न व्हायला हरकत नाही. म्हणून एक बारा वर्षाच्या मुलीचं रूप धारण केलं आणि जानकोजीच्या घरी मुलगी म्हणून आली. आलेलं असताना त्या मुलीनं काय करायचं, सगळी कामं करायची. बापासारखं सांभाळ करणारा जानकोजी त्या मुलीचा सांभाळ करू लागला. पण त्या मुलीनं तो जो बृहणशहा होता त्याला मात्र त्या ठिकाणी शिक्षा दिली. त्याने खूप क्षमा मागण्याचा प्रयत्न केला, माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण माफी मात्र दिली नाही. आणि मग त्याचा नाश केल्यानंतर बारा वर्षाच्या कन्येनं ठरवलं आता आपल्याला गेलं पाहिजे. जानकोजींना सांगितलं आता मला जायचं आहे. जानकोजीने विचारलं तुला कुठे जायचं आहे? म्हणे जिथून आले मला तिथं जायचं आहे. जानकोजींबरोबर ती मुलगी निघाली आणि निघाल्याच्या नंतर तेवढ्यात एका आष्टी नावाच्या गावात गेल्याच्या नंतर तिथे ती मुलगी म्हटली, ते बघा बाबा, तुम्ही माझा आजपर्यंत सांभाळ केला, ज्या कामाकरता मी आले होते ते काम माझं मी पूर्ण केलंय, आता मी कोण आहे ते तुम्ही ओळखू ओळखलं नाही, मला विशेष वाटतंय. बाबांनी विचारलं, म्हणजे अर्थात जानकोजीनं विचारलं कोण आहात तुम्ही? त्या मुलीनं सांगितलं मी बारा वर्षाची मुलगी नाही, तर या जगाचं शक्तिपीठ मी तुळजाभवानी माता आहे. ज्या कामाकरता मी आले होते ते काम माझं पूर्ण झालं, आता मला गेलं पाहिजे. आणि मग जानकोजीनं विचारलं की तुम्ही मला सोडून जाणार? तिथं गुप्त झाल्यात. आणि मग मात्र जानकोजी तुळजापूरमध्ये आले आणि आल्याच्या नंतर एका विहिरीच्या काठी जाऊन रडायला लागले की आई, तू एकदा तरी मला दर्शन दे. मला जर तू दर्शन दिलं नाही तर मी माझा जीव देऊन टाकेन. आणि मग त्या ठिकाणी तुळजाभवानी मातेनं विचार केला, जानकोजी इतकी भक्ती करणार आहेत, आता मला प्रसन्न व्हायला पाहिजेत. आणि मग जानकोजीला तुळजाभवानी माता प्रसन्न झाली आणि जानकोजीनं विचारलं की आई तू माझ्यासाठी आलीस? आईनं सांगितलं हो मी तुझ्यासाठी आले, पण काय मागायचं तू ते मागून घे. जानकोजीनं सांगितलं आई मला काही नको ग, पण आयुष्यभर या जगामध्ये जे पीडित लोक आहेत, जे दुःखी लोक आहेत, त्या सर्वांच्या दुःखाचं निरसन करण्याकरता तुला या तुळजाभवाना मात्र तुळजापूरला तुळजाभवानी म्हणून अवतार घ्यावा लागेल. आणि मग मात्र तुळजाभवानी मातेनं तिथं अवतार घेतलात महाराज. हे दुसरं शक्तिपीठ.